नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. काळा पैसा वचनातच, शेतकरी कर्जबाजारीचा काँग्रेसकडून मोदीच्या जन्मदिवशी प्रतिकात्मक गांधीगिरी आंदोलन. यवतमाळ शहरातील संविधान चौकामध्ये दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या उपस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे वेगळ्या पद्धतीनं औक्षण करण्यात आले आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. मोदींनी आतापर्यंत देशाला दिलेल्या भूलथापा, तरुणांना रोजगाराचे आश्वासन, परदेशातील काळा पैसा परत आणण्याची घोषणा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारख्या अपूर्ण राहिलेल्या जाहीरनाम्याचा निषेध म्हणून काँग्रेसतर्फे हे आगळं वेगळं गांधीगिरी आंदोलन उभारण्यात आलं आहे. या आंदोलनात केक कापून व औक्षण करून मोदीच्या खोट्या आश्वासनांचा प्रतिकात्मक विरोधही करण्यात आला आहे. या प्रसंगी शहर काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक, माजी आरोग्य सभापती नंदू कुडमेथे, प्रदेश काँग्रेसचे राज्य सचिव जावेद अन्सारी, दत्ता डहाके, सुनील बोरकर, राजू राजगुरे, ऋषभ गुल्हाणे, अजय मैत्रेकर, गंगाधर राऊत, किशोर गजभिये, मोरे महाराज, अक्षय मोरे, कपिल लांजेवार, अफसर मिर्झा, जरार खान, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, जावेद अख्तर, पंढरी पाठे, नैल पैलवान, अशोक भुतडा, सूरज बोडे, देवा खंडारकर, फैजल पटेल, इरफान पठाण, यवतमाळ जिल्हा सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला शहर काँग्रेस, तालुका काँग्रेस, जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संघटनातील नागरिकही उपस्थित होते. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, यवतमाळ.